मध्यंतरी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मराठा आंदोलक रस्त्यावरती उतरले होते. एकच काय ते संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मराठा आंदोलनाचा आवाज घोंगावताना दिसत होता, वादळ पेटलेलं होतं. आणि त्यावेळेला महाराष्ट्रच नाही, भारत देशच नाही, तर भारताच्या पलीकडे पाकिस्तानमध्ये सुद्धा एक असा कोपरा होता की ज्या कोपऱ्यातून या मराठा आंदोलनाला समर्थन दिलं जात होतं, ते म्हणजे बलुचिस्तानची ती धरती होती. आणि तिथं असणारे मराठा कौमी इतिहास नावाचं जे काही पाकिस्तानचं एक पेज आहे त्याच्या माध्यमातून या मराठा आरक्षणाला सा पाठिंबा दिला जात होता. मग नेमकं ती लोक पाठिंबा का देत होती, त्यांचा नेमका काय संबंध, असा जर प्रश्न पडला असेल तर तिथं सुद्धा आजही मराठे आहेत. कदाचित तुम्हाला हे शॉकिंग वाटेल, मात्र होय, आजही पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा लोक आहेत आणि त्याच्याचवरती विशेष डिटेल सांगणारा आजचा आपला हा व्हिडिओ. तर मंडळी, काय नेमका इतिहास आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पानिपतची लढाई फार मोठ्या प्रमाणात झाली होती आणि त्या पानिपतच्या लढाईमध्ये ahemadshah abdaliला तत्कालीन मराठा सैन्यानं चांगली ती झुंजीनं लढा दिला होता. आणि सतराशे एकसष्टच्या त्या पानिपतच्या लढाईमध्ये मराठे काही ठिकाणी कमी पडले असंही अनेकांकडून म्हटलं गेलं. मात्र तरी सुद्धा ज्यावेळेला ahemadshah abdaliला संपूर्णपणे इथं टिकाव लागला नाही, किंबहुना त्याला टिकू दिलं नाही, त्याला परत जावं लागलं आणि परत जात असताना त्याच्यासोबत त्यानं बावीस हजार मराठ्यांना कैदी करून घेऊन जाण्याचं सुद्धा काम केलं होतं. एवढं ताकद, तेवढं सैन्य घेऊन तो आलाच होता, त्याच्यात काही दुमत नाही. मात्र त्यावेळेला ते बावीस हजार सैन्य किंवा युद्धबंदी जे होते त्यांना घेऊन जात असताना त्याची रसद जी होती ती अगदी पाकिस्तानच्या बलुचिस्तानजवळ गेल्यानंतर मात्र त्याची संपली होती आणि तिथून पुढे सगळ्यांना कसं घेऊन जायचं हा मोठा प्रश्न त्याला पडलेला होता. आणि त्यावेळेला तिथं असणाऱ्या बलुचिस्तानमधल्या वाटेमध्ये असताना मीर नासिर खान नुरीकडे, बलुचिस्तानचा तिथला राजा तो होता, त्याच्याकडं हे मराठा सैनिक त्यानं सुपूर्द केले आणि तिथून पुढं ahemadshah abdali हा निघून गेला. मात्र त्यानंतर मराठी तिथेच वसले. तिथे गेल्यानंतर वेगवेगळ्या जाती जमातींमध्ये त्यांना विभागलं गेलं. मग बुगटी असेल, मर्री असेल, बरचानी असेल, मजारी असेल, रायसानी असेल, अशा वेगवेगळ्या जाती जमातींमध्ये त्यांना विभागले गेले. नंतर त्यांनी आपले आपले धर्मसुद्धा बदलले, तिथल्या स्थानिक भाषेनुसार इस्लाम धर्मसुद्धा त्यांनी स्वीकारला. मात्र त्यानंतर सुद्धा आजही तिथं अनेक लोक जे राहिलेले आहेत त्यांना bugati maratha असं म्हटलं जातं आणि त्यांचीच ती संघटना आहे की मराठा कौमी इतिहास पाकिस्तान आणि इतिहास पाकिस्तान अशी त्यांची ती संघटना आहे. आणि त्याच्या माध्यमातून ते सातत्यानं वेगवेगळ्या प्रथा ज्या आहेत, आजही तत्कालीन ज्या प्रथा होत्या किंवा आजही ज्या आपल्या इकडच्या प्रथा आहेत, लग्नाच्या संदर्भातल्या असतील, इतर संदर्भातल्या असतील, त्या पाळण्याचं काम ही सगळी माणसं आजही तिथे करतायत. आजही तिथं बलुचिस्तानी मधल्या तिथल्या त्या जातीमध्ये तिथल्या आईला आईच म्हटलं जातं, ही महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि तिथं सुद्धा आजही लग्न करत असताना लग्नगाठ बांधणं असू द्यात किंवा सप्तफेरी घेणं असू द्यात लग्नाच्या वेळेला, किंवा मग त्या मंगलाष्टिका म्हणणं असू द्यात, किंवा त्याच्यानंतर जाऊन माप ओलांडणं घरात येत असताना गृहप्रवेशाच्या वेळी माप ओलांडणं असू द्यात, या सगळ्या मराठी प्रथा आजही तिथं जपल्या जात आहेत. सांगायचं काय आहे तर इथलेच काही आपले बांधव हे आजही पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी बलुचिस्तानमध्ये जाऊन वसलेले आहेत आणि ते आता या आरक्षणाच्या वेळेला मदत करताना दिसत होते. तुम्हाला हे ऐकून सुद्धा विशेष नवल वाटेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू शाहू महाराज जे होते त्यांच्या नावानं तिथं शाहू मराठा नावाची जात सुद्धा अस्तित्वात आहे. आपल्या इकडं नाहीये, मात्र तिथं ती अस्तित्वात आहे. एका ठराविक वर्गाला शाहू मराठा असंही म्हटलं जातं. इतकंच काय तर पेशवान नावाचे आडनाव सुद्धा पेशव्यांवरून तिथं पडलेले आहेत आणि ती लोक सुद्धा आज मोठ्या प्रमाणात बलुचिस्तानमध्ये राहतात. असा हा देशाच्या पलीकडे जाऊन देशाच्या सीमा ओलांडून सुद्धा विस्तारलेला एक आपला मराठा वर्ग आहे असं आपण म्हणू शकतो. काही अडचण नाही त्याच्यामध्ये, त्यांना तिथं आनंदाने ते जगतायत. मात्र तिथं पाकिस्तान काहीतरी कुरघोड्या करून त्यांना त्रास देण्याचा, छळ करण्याचा आजही प्रयत्न करतंय आणि त्यामुळे स्वतंत्र Baluchistan झाला पाहिजे. ती मागणी बलुचिस्तानमधून होतीये. त्यांच्या मागणीला यश येतंय की नाही बघूयात. त्यांनी स्वतःचा देश हा स्वतंत्र आहे असं सुद्धा घोषित केलेलं आहे. मात्र पाकिस्तान या संदर्भानं कारवाई करताना सातत्यानं त्यांच्यावरती दिसतंय. बघू पुढं काय होतंय. तुम्हाला ही माहिती माहीत होती का? मराठी तिथेही आहे माहीत होतं का? होतं तर होय म्हणून कमेंट करून कळवा, नसेल तर thank you म्हणून कमेंट करू शकता. Thank you.